इचलकरंजीत विकली मार्केटची अवस्था दयनीयच. संततधार पडणारा पाऊस आणि पाण्याचा न होणारा निचरा यामुळे गेल्या 10 दिवसापासून येथील विकली मार्केट परिसरातील अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. पेव्हिंग ब्लॉकवर वीतभर पाणी साठलं असल्यानं त्याचा निचरा होत नाही. परिणामी विक्रेत्यांबरोबरच ग्राहकांना भाजीपाला खरेदी करताना मोठी कसरत करावी लागत आहे. इचलकरंजी शहरात मंगळवारी आणि शुक्रवारी आठवडी बाजार भरतो. त्यापैकी उत्तम प्रकाश चित्रमंदिर समोर असणाऱ्या विकली मार्केट येथे पेव्हिंग ब्लॉक बसवण्यात आले आहेत. मात्र त्या ठिकाणी पावसानं पडणाऱ्या पाण्याचा निचरा होण्यासाठी केलेल्या वाटा मुजून गेल्या आहेत. सुरू असलेल्या संततधार पावसाचा फटका विक्रेत्यांबरोबरच ग्राहकांना बसला. अगदी पाण्यातून ग्राहकांना भाजीपाला खरेदी करावा लागत आहे, तर पाण्यात बसूनच काही विक्रेत्यांनी आपला शेतीमाल विकला. बऱ्याच रस्त्यांवर पुराचं पाणी आल्यानं ग्रामीण भागातून लांबून आलेल्या शेतकऱ्यांचा शेतीमाल खराब होत आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.